श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तीस तारखेला अक्षय तृतीया आलेली आहे आणि अक्षय तृतीयेचा दिवस म्हणजे नशिबाचे दरवाजे उघडण्याची संधी. या दिवशी सोनं, गाडी किंवा मग घर घेता आलं नाही म्हणून काही बिघडत नाही, कारण काही अशा खास वस्तू आहेत ज्या या दिवशी खरेदी केल्यानं आपल्या आयुष्यात श्रीमंती घेऊन येऊ शकतील. होय, अशा श्रीमंत करणाऱ्या वस्तू ज्या तुम्हीही अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी घेऊन येऊ शकता आणि ज्या तुमच्या बजेटमध्येही असतील. शिवाय वर्षभरासाठी या वस्तू तुम्हाला सुख समृद्धी प्रदान करतील, कारण अक्षय तृतीया ही केवळ खरेदीचीच नाही तर भविष्य घडवण्याची ही एक संधी आहे. मोठ्या खरेदी शक्य नसेल तर या छोट्या पण प्रभावी वस्तू तुम्हालाही मोठं यश, संपत्ती आणि समाधान देऊ शकतील. म्हणूनच कोणत्या आहेत या वस्तू या संबंधित सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर येईल आणि तुम्ही ते बघू शकता. बघा, अक्षय तृतीया जी आहे ती साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सोनं खरेदी केलं असता धनसंपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे वधारलेले भाव पाहता ते सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये राहिलेलेच नाहीत. अशावेळी पर्यायी कोणत्या वस्तू घ्याव्यात जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपाही राहील आणि वास्तूमध्येही धनसंपत्ती राहील ते बघूयात. यंदा अक्षय तृतीया बुधवार दिनांक तीस एप्रिल रोजी आहे. या दिवशी सोनं खरेदी करता आलं नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती तुम्ही पुढील वस्तू खरेदी करू शकता ज्या स्वस्त आहेत आणि धनसमृद्धीचे प्रत्यक्ष आणणाऱ्या सुद्धा वस्तू आहेत. शिवाय अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तूंची खरेदी तुम्ही कराल ती वृद्धिंगत होत जाईल, अर्थात वाढत जाईल असं शास्त्र सांगतं. म्हणूनच अनेक जण सोन्याची खरेदी करतात, पण आता ज्यांना सोनं खरेदी करता येत नसेल त्यांनी या पुढील महत्त्वाच्या वस्तू खरेदी कराव्यात, त्याचं दानही तुम्ही करावं, त्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये भर पडू शकेल. तर पहिली महत्त्वाची वस्तू आहे माती किंवा मग मातीचं भांडं. होय, अक्षय तृतीयेला माती क खरेदी करणं किंवा सोनं खरेदी करणं इतकंच महत्त्वाचं मानलं जातं. जर तुम्ही सोनं किंवा चांदी खरेदी करू शकत नसाल तर तुम्ही घरी फुलझाडांच्या कुंडीसाठी माती किंवा एखादं मातीचं भांडं किंवा मग माठ किंवा छोटा दिवासुद्धा खरेदी करू शकता. मातीशी आपलं नातं आहे. जन आपण जन्माला येतो ती माता आणि शेवट जिथे होतो ती माती. शिवाय आपलं अन्नधान्यसुद्धा मातीत उगवतं, त्यामुळे मातीशी जोडलेली नाळ तुटू शकत नाही. म्हणूनच अशा मुहूर्तावरती केलेलं मातीचं पूजन अथवा दान लाभदायी ठरत असतं. म्हणतात या दिवशी आपण मातीचा माठ किंवा मग मातीचं कोणतंही भांडं खरेदी करू शकता. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी घरात आणलेल्या मातीच्या भांड्याची पूजा करावी, कारण हे मातीचं भांडं कलशाचं प्रतीक मानलं जातं, ज्यामध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो असं सुद्धा मानलं जातं. शिवाय हिंदू धर्मग्रंथानुसार कलशाच्या गाभ्या गाभाऱ्यामध्ये प्रजापती ब्रह्मकंठात महादेव रुद्र आणि मुखामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो. कलश हे परिपूर्णतेचं प्रतीक आहे आणि ज्या घरामध्ये कलशाची पूजा केली जाते त्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि शांती सदैव राहते. त्याचबरोबर पाण्याला वरुण देवाचं रूप मानलं जातं आणि पाण्याला प्रत्यक्ष देवता असं सुद्धा म्हटलं जातं. शिवाय उन्हाळ्यामध्ये पाण्याच्या भांड्याला कलश म्हणून त्याची पूजा केली जाते, जेणेकरून ते पाणी पिणाऱ्यांसाठी अमृतासारखं कार्य करतं. त्याचबरोबर वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर फ्रीजपेक्षाही अधिक चांगलं माठातलं पाणी असतं. माठातील पाण्यानं अनेक फायदे होतात. शिवाय मातीची भांडी ही धान्य भरून ठेवण्यासाठीही उपयोगात आणली जातात. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी मातीचं कोणतंही भांडं आपण खरेदी करू शकता. त्याचबरोबर दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे कापूस. शुभं शुभंकरोती श्लोकामध्ये वर्णन आहे, तिळाचं तेल कापसाची वात, अर्थात तिळाचं तेल कापूस हे सुबत्तेचं लक्षण आहे. आपण बाजारातून आणलेला कापूस जरी कमी पैशांमध्ये मिळत असला तरी शेतकऱ्याला त्याच्यासाठी अनेक कष्ट उपसावे लागतात आणि जेव्हा कपाशी अर्थात कापूस येतो तो विकून शेतकरी धनवान होतो. म्हणूनच या दिवशीच्या शुभ मुहूर्तावरती श्रीमंती आपल्याही वाट्याला यावी म्हणून कापसाची खरेदी करायला सांगितलं जातं. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पिवळी मोहरी, अर्थात आपण तिला राई म्हणतो. याला सोन्याचा दर्जा दिला जातो, कारण यापासून बनणारं तेल अत्यंत गुणकारी मानलं जातं आणि आरोग्याला श्रीमंती म्हटलं जातं. उत्तम आरोग्य मिळावं म्हणून या दिवशी पिवळी मोहरी अथवा पिवळ्या मोहरीचं तेल खरेदी करण्यास सांगितलं जातं आणि त्याचा वापर करून निरोगी शरीर मिळवावं असं सुद्धा सांगितलं जातं. त्यानंतर चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कवड्यांची माळ. होय, अक्षय तृतीयेला भांडी खरेदी केली जाते. या दिवशी तांब्या पितळांची भांडी खरेदी केल्यानं घरामध्ये धनसंपत्तीही वाढते. त्याचबरोबर देव देवीची आवडती गोष्ट म्हणजे कवड्यांची माळ खरेदी करून तिची पूजा करून तिजोरीमध्ये ठेवली तर उत्पन्नामध्ये वाढ होते असं ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं. त्यानंतर पाचवी गोष्ट जी आहे ती आहे खडमीठ. अक्षय तृतीयेला खडमीठ अथवा जाडं मीठ खरेदी करणं शुभ मानलं जातं. खडं मीठ हे समुद्रातून मिळतं. समुद्रमंथनातून लक्ष्मी पाठोपाठ मीठ बाहेर आलं होतं, म्हणूनच लक्ष्मी ही समुद्रकन्या आणि तिच्या पाठीवर आलेलं मीठ हे तिचा भाऊ मानला जातो. म्हणूनच आपण मीठ सांडलं तरी क्षमा मागतो, जपून वापरतो. मिठामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची ताकद असते, म्हणूनच लादी पुसतानाही पाण्यामध्ये खडं मीठ टाकलं जातं. मी त्याच्यामुळे मीठ अक्षय तृतीयेला आणून पूजलं असता धनलाभ होतो आणि आर्थिक वृद्धीसुद्धा होत असते. शिवाय या दिवशी आपण सोने खरे खरेदी करू शकत नसाल तर चांदी खरेदी करू शकता. चांदीला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी चांदीचं नाणं खरेदी केल्याने घरामध्ये लक्ष्मीची कृपा राहते. चांदी खरेदी केल्यानंतर तिची पूजा करून जिथे आपण पैसे ठेवतो तिथे हे चांदीचं नाणं आपण ठेवू शकता. शिवाय या दिवशी चांदीची लक्ष्मीची पावलं खरेदी करण्यालाही विशेष महत्त्व आहे. याबद्दल माहितीचा वेगळा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती नक्कीच बघू शकता.
अशा या वस्तू आहेत ज्या तुम्ही अक्षय तृतीयेला नक्कीच खरेदी करू शकता. कारण आधी सांगितल्याप्रमाणे अक्षय तृतीया ही केवळ खरेदीचीच नाही तर भविष्य घडवण्याची एक संधी आहे. मोठ्या खरेदी आपल्याला शक्य नसेल तरी या छोट्या पण प्रभावी वस्तू तुम्हाला मोठं यश, संपत्ती आणि समाधान नक्कीच देऊ शकता. या वर्षीच्या अक्षय तृतीयेचा लाभ तुम्ही या यावेळी नक्कीच घ्या. त्यामुळे तुम्ही योग्य वस्तू निवडा आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धीचे नवे पर्व नक्की सुरू करा. माता ल मा माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावरती राहणार आहे जेव्हा तुम्ही अक्षय तृतीयेला या गोष्टी कराल तेव्हा. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर तुम्हाला कोणती वस्तू खरेदी करण्याची इच्छा आहे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.